अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री सद्गुरू स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांच्या मनातील चांगल्या इच्छा स्वामी महाराजांनी लवकर पूर्ण कराव्या हीच महाराजांचरणी प्रार्थना करते आणि आजच्या एका नव्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण साध्या सोप्या पद्धतीने घटस्थापना कशी करावी, कुठलेही अवघड मंत्र स्तोत्र न म्हणता सोप्या मंत्रासह घट कसा बसवावा. कारण काय होतं, सर्वांनाच अवघड मंत्र स्तोत्र येत नाही, त्यामुळे योग्य व सोपी पद्धत आज दाखवणार आहे. त्याचबरोबर घटस्थापनेबद्दलची महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये आपल्या कुलदेवीचे नाव लिहा, माहीत नसल्यास आई तुळजाभवानी असे लिहा आणि एकदा श्री स्वामी समर्थ लिहा. तर लवकरच शारदीय नवरात्र सुरू होत आहे. नवरात्र उत्सव अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदा तिथीपासून सुरू होतो आणि नवमी तिथीला संपतो. त्यानंतर दहाव्या दिवशी आपण दसरा साजरा करतो, यालाच विजयादशमीसुद्धा म्हणतात. तर नवरात्रीच्या पहिल्या देवीच्या देवी दुर्गेच्या किंवा मग कुलदेवीच्या नावाने घट बसवला जातो. यावर्षी शारदीय नवरात्रोत्सव हा तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीसपर्यंत नवरात्र असणार आहे. तर यावेळी तीन तारखेपासून अकरा तारखेपर्यंत बरोबर नऊ दिवस नवरात्र साजरे होईल व दहाव्या दिवशी बारा ऑक्टोबरला विजयादशमी म्हणजे दसरा साजरा होईल. काही वेळा काय होतं, अष्टमी व नवमी तिथी घटली जाते किंवा नवमी व विजयादशमी एकाच दिवशी असते, पण यावेळी देवीचा नऊ दिवस उत्सव मनोभावे आपल्या सर्वांना साजरा करता येईल. तर घटस्थापना म्हटलं की आपण सर्व महिला घरामध्ये साफसफाई करतो, अगदी चिंधीना चिंधी धुतली जाते, घरातील भांडी स्वच्छ केली जातात, जाळ्या जळमटं काढले जातात. कारण देवी नऊ दिवस आपल्या घरामध्ये निद्रा निद्रेसाठी येत असते आणि मग देवी निद्रावस्थेत असताना तिला आपल्या घरामध्ये स्वच्छता असायला हवी. त्यामुळे अगदी भारतभर हा सण असाच साजरा केला जातो. महिला खूप घरामध्ये स्वच्छता करतात. या काळामध्ये प्रत्येक गोष्टीचे काटेकोरपणे नियमांचे पालन केले जाते. त्यामुळेच नवरात्रीच्या या नऊ दिवसात जी काही देवीची उपासना आराधना कराल त्याचे फळ शंभर टक्के मिळतेच. तर आता आपल्याला घटस्थापना कशी करायची, त्याचबरोबर घटस्थापना म्हटलं की अखंड दिवा हा आलाच, त्याचबरोबर मंगल कलशसुद्धा आला. आता बऱ्याच घरामध्ये काय होतं की सासूबाई गावी घट बसवतात आणि मग सुनबाईने घटस्थापना करू नये सांगितलं जातं. आणि जर तुमची इच्छा असेल की देवीची काहीतरी आम्हाला आराधना उपासना करायची आहे, तुम्ही मंगल कलश स्थापन करू शकता. त्याचबरोबर तुम्ही अखंड दिवासुद्धा प्रज्वलित करू शकता. अखंड दिवा कसा लावायचा हे मी आधी व्हिडिओमध्ये शेअर केलेला आहे, तो व्हिडिओ देईल मी डिस्क्रिप्शनमध्ये, तुम्ही तो नक्की पहा. आता मंगल कलश स्थापन कसा करायचा हे पाहू, कारण मंगल कलश हे आपल्या घरामध्ये मांगल्याचं प्रतीक आहे, तो तुम्ही आवर्जून करू शकता. तर सर्वप्रथम घटस्थापना ज्या ठिकाणी करायची आहे तिथेच आपल्याला मंगल कलश स्थापन करायचा आहे. शक्यतो देवघराच्या समोरच घट बसवावा.
पण जर तुम्हाला जागेचा काही प्रॉब्लेम असेल तर मग तुम्ही जिथे तुम्हाला योग्य जागा वाटेल अशा ठिकाणी बसू शकता. पण घटस्थापना, मंगल कलश आणि अखंड दिवा हे सर्व काही एकाच ठिकाणी असावं. त्यासाठी मी इथे एक मोठा चौरंग घेतलेला आहे, तो देवघरासमोर ठेवलेला आहे. चौरंगाखाली आधी रांगोळीने स्वस्तिक काढून घेतलं, त्यावरती चौरंग ठेवला आणि त्यावरती एक लाल वस्त्र अंथरून घेतलेला आहे. शक्यतो लाल रंगाचाच कपडा घ्या, कारण देवीला लाल रंग अतिशय प्रिय आहे आणि यामुळे आपल्या घरामध्ये जास्तीत जास्त पॉझिटिव्ह लहरी येतात. आता यानंतर मी एक तांदळाने अष्टदल कमल काढून घेतलेला आहे. हे मी सगळं दाखवलं नाही कारण व्हिडिओ खूप मोठा होईल. जर तुम्हाला अष्टदल कमल काढणं शक्य नसेल तर तुम्ही तांदळाने स्वस्तिक काढा, त्यावरती हळदी कुंकू वाहून त्याची मी पूजा करून घेतली आणि एक तांब्याचा तांब्या घेतलेला आहे ज्याला आधी स्वस्तिक काढून घेतलेला आहे. त्याचबरोबर पाच नाम ओढून घेतलेले आहेत, स्वस्तिकला हळदी कुंकू लावून घेतलेला आहे आणि तांब्याच्या म्हणजे जो कलश आहे त्याच्या गळ्याभोवती मी एक लाल धागा बांधून घेतलेला आहे, ज्याला आपण रक्षासूत्र सुद्धा म्हणतो. त्याचबरोबर तांब्यामध्ये शुद्ध पाणी घालून घेतलेले आणि त्यामध्ये हळदी कुंकू, अक्षदा, एक नाणं, सुपारी, फूल आणि दुर्वा हे टाकून घ्यायचं. माझ्याकडे दुर्वा नाही आहे तर तुम्ही ती दुर्वासुद्धा असेल तर त्या दिवशी टाकून घ्या. आता त्यानंतर विड्याची पाच पाने यावरती लावून घ्यायची. तुम्ही या ठिकाणी आंब्याची जरी पाने वापरली तरीसुद्धा चालेल, पाच सात ठेवू शकता. तर अशा पद्धतीने पाने ठेवून घेतलेले आहेत आणि यावरती आपल्याला नारळ ठेवायचा आहे. नारळ ठेवताना बऱ्याचशे जण चुका करतात, त्याची जी शेंडी असते ती आपल्याला व्यवस्थित खाली ठेवायची आहे. आणि हा जो नारळ आहे याला तुम्ही छान मळवट वगैरे सुद्धा भरू शकता, छान सुंदर सजवू शकता. तर या ठिकाणी मी नारळाला गंध वगैरे अशा पद्धतीने मोठा लावून घेतलेला आहे. जर तुमच्याकडे देवीचा मुखवटा असेल तर तो सुद्धा तुम्ही यावरती लावू शकता. हवं तसं तुम्हाला नवरात्रीमध्ये हा नारळ तुम्ही सजवू शकता. आणि जर दररोज जरी तुम्ही नारळाची अशी कलशाची स्थापना केली तर तो जो नारळ आहे तो तुम्हाला एखादी इच्छापूर्तीसाठी ठेवलेला असेल तर ती पूर्ण होईपर्यंत चेंज करायचा नसतो किंवा मग तुम्ही तो दर पौर्णिमेला सुद्धा चेंज करू शकता. पण बऱ्याचदा आपण काही व्रत वैकल्य करतो, त्या नावचा जर असेल तर ते व्रत पूर्ण होईपर्यंत चेंज करता येत नाही. नारळाचं पाणी तुम्ही मंगळवार, गुरुवार, शुक्रवारी पौर्णिमेला चेंज करू शकता. दररोजसुद्धा तुम्ही करू शकता. दररोज पाणी चेंज करणं, नारळ जो आहे तो स्वच्छ धुणं, त्याला हळदी कुंकू वाहून त्याची पूजा करणं, अशा पद्धतीने दररोजचा मंगल कलश तुम्ही स्थापन करू शकता. शक्यतो दररोज आपण मंगल कलश स्थापन केलेला देवघरात ठेवू नये असं म्हणतात, तर तो देवघराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये म्हणजे आपल्या डाव्या हाताला ठेवावा आणि रोजसुद्धा ठेवताना एका छोट्या प्लेटमध्ये तांदूळ ठेवून त्यावरतीच तो ठेवावा, असाच तो खाली ठेवू नये. तर या ठिकाणी कलशाची पूजा करून घेते. हळदी कुंकू लावून घेताना या ठिकाणी तुम्ही म्हणू शकता श्री कलश देवतास्य नमः किंवा श्री कलश देवताय नमः.
किंवा हे असंही म्हणू शकता की हे कलशा, मी तुझी पूजा करते, तुला हळदी कुंकू वाहून घेते, तुला अक्षदा अर्पण करते, तुला एक फूल ठेवते आणि कलशा तुझ्या कृपेने माझ्या घरामध्ये मांगल्य, चैतन्य, सुख, समाधान, संतती संपत्ती भरभराट होऊ दे. भक्त हो, हा कलश खूप महत्त्वाचा आहे, कारण मंगल कलश म्हणजेच मांगल्याचे प्रतीक आहे. कलश हा पाण्याने भरलेला असतो, त्यात आंब्याची किंवा विड्याची पाने असतात. पाणी हे जीवनाचं प्रतीक आहे व पाने ही चैतन्याचे प्रतीक आहे. कलशावर ठेवलेला नारळ हा मंदार पर्वत असतो. कलशाच्या गळ्याभोवती गुंडाळलेला जो धागा आहे किंवा जे रक्षासूत्र आहे ते वासुकी नागाचे प्रतीक असते. त्याचबरोबर सृष्टी ज्याच्या बळावर चालते ते ब्रह्म, विष्णू, महेश ही त्रिगुणात्मक शक्ती यामध्ये सामावलेली असते. हे सगळं ब्रह्मांड या कलशामध्ये असते. म्हणजेच सर्व समुद्र, बेटे, पृथ्वी, चारही वेद हे सारं या कलशात असतं. असं म्हणतात तांब्याच्या कलशाच्या माध्यमातूनच विद्युत चुंबकीय ऊर्जा वाहून नेली जाते. त्यामुळे आपल्या घरामध्ये तांब्याचा मंगल कलश स्थापन करावा. बऱ्याचदा आपण स्टीलचं भांडं वापरतो, त्याऐवजी तुम्ही असा तांब्याचा तांब्याच वापरा आणि असाच मंगल कलश आपल्या घरामध्ये स्थापन करा. मंगल कलशामधील जेव्हा तुम्ही पाणी चेंज करणार तर ते पाणी तुम्ही तुमच्या संपूर्ण घरामध्ये शिंपडवून घ्या. त्यामुळे घरातील निगेटिव्हिटी लवकरात लवकर बाहेर निघून जाईल. त्यामधील जे पाणी आहे ते पाणी तुम्ही थोडंसं फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये टाकून त्याने फरशी पुसून घेऊ शकता. त्यामुळे सुद्धा तुमच्या घरात कुठलीच निगेटिव्हिटी येणार नाही, दुःख दरिद्रता राहणार नाही. कलशातील या पाण्याचे खरंच अत्यंत असे प्रभावी फायदे आहेत. तर भक्त हो, या ठिकाणी मंगल कलश स्थापन करून झालेला आहे आणि सगळ्यात शेवटी मी सुंदरसा त्याला गजरा लावून घेतला, आधी तो राहिला होता. तर अशा पद्धतीने तुम्ही मंगल कलश स्थापन करू शकता. तर आता ज्यांना घटस्थापने दिवशी मंगल कलश स्थापन करायचा आहे त्यांनी दसऱ्याच्या दिवशी मंगल कलशातील पाणी चेंज करायचं. म्हणजे आपण तळी वगैरे उचलतो देवीची, तेव्हा तुम्ही हा उचलून तळी भंडार झाल्यानंतर दसऱ्या दिवशी सायंकाळी किंवा दुसऱ्या दिवशी पाणी चेंज करू शकता किंवा पौर्णिमेपर्यंत सुद्धा तुम्ही हा असाच ठेवू शकता. आता त्यानंतर मग तुम्ही पौर्णिमेला पाणी वगैरे चेंज केलं तर तोच नारळ आणि पुन्हा तो तुम्ही कलश भरून पुन्हा तो तुम्ही स्थापन करू शकता. पण ज्या ताईंना अगदी वर्षभरासाठी पुन्हा मंगल कलश ठेवायचा नसेल त्यांनी फक्त घटस्थापनेच्या या दिवसामध्ये ठेवला तरीसुद्धा चालेल. आता यानंतर आपल्याला घटस्थापनेची साधी सोपी पद्धत पाहायची तर आपल्याला घट आधी मांडून घ्यायचा आहे. सर्वात आधी आपल्याला कपाळी हळदी कुंकू लावून घ्यायचं. त्यानंतर पूजेसाठी जे काही साहित्य आहे ते सगळं साहित्य आपल्याजवळ काढून घ्यायचं आणि एका तुळशीपत्राने किंवा फुलाच्या साह्याने स पाण्यामध्ये फूल बुडून किंवा तुळशीपत्र बुडवून आपल्याला सर्व साहित्यावर पाणी शिंपडवून घ्यायचं आहे.
आणि आपल्या घटस्थापनेला सुरुवात करायची आहे. तर घटस्थापना जी आहे ती तुम्हाला मी आज अगदी सोपी सांगणार आहे. अवघड मंत्रस्तोत्र बिलकुल नाही आहेत. तुम्ही ही भक्तिभावाने जर पूजा केली तर खरंच तुम्हाला लवकर देवीचा अनुभव येईल. कारण काय होतं, शुद्ध अंतकरणाने भोळ्या भक्तिभावाने आई भगवतीची कुठलीही तुम्ही मोडकी तोडकी सेवा केली ना तरी ती आई जगदंबेला प्रिय असते. तर घटस्थापनेआधी आपल्याला अखंड दिवा प्रज्वलित करायचा असतो, त्यानंतर मंगल कलश स्थापन करून घ्यायचा असतो आणि त्यानंतर घटस्थापना करायची असते. तर तुम्ही या पद्धतीने स्टेप बाय स्टेप करून घ्या. आता घट बसवण्याआधी आपल्याला घट तयार करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी मी एक ताट घेतलेला आहे आणि या ठिकाणी तुम्ही मातीचं असं एखादं भांडं मिळतं ते सुद्धा घेऊ शकता किंवा मग वेळूच्या काड्यांची टोपली जरी भेटली तरी ती सुद्धा घेऊ शकता. तर मी इथे ताट घेतलेलं आहे आणि त्यामध्ये एरंडाची पाने किंवा जे काही केळीचं पान असतं ते किंवा मग पत्रावळी ठेवून घ्यायची आणि त्यावरती विड्याची पाच पाने घालून घ्यायची. विड्याच्या पानांचा इथे मान आहे. बऱ्याच महिलांना हे माहीत नाही, पण जुन्या लोकांना किंवा तुम्ही तुळजापूर, माहूर या देवीच्या ठिकाणी जाऊन कधीही विचारू शकता. इथे बघा, तुम्ही घट बसवताना विड्याची पाने आधी मांडली जातात, त्यावरतीच जी वावरी आहे ती टाकली जाते. तर या ठिकाणी मी पाने मांडून घेतलेली आहे, त्यावरती मी वावरी टाकून घेतली. याला तुम्ही माती म्हणत असाल, पण आमच्याकडे आम्ही वावरी म्हणतो. तर या वावरीवरती मी एक मातीचा घट ठेवून घेतलेला आहे. तर प्रत्येक वर्षी आपण नवीन घट घेतो. हा नवीन कोरा घट असतो, त्यामुळे यामधून पाणी जास्त प्रमाणात पाझरलं जातं. तर घट आणल्याबरोबर तुम्ही एक दोन तास तरी तो पाण्यामध्ये ठेवून द्या, म्हणजे पाणी शोषल्या गेल्याने तो जास्त पुन्हा पाझरणार नाही आणि जे काही आपलं धान्य वगैरे आहे ते जास्त पिवळं पडणार नाही किंवा माती जी आहे वावरी ती जास्त ओली पचपच होणार नाही. त्यामुळे घट स्वच्छ धुवून घ्यायचा आणि घटाला गळ्याभोवती तुम्हाला एक लाल धागा बांधून घ्यायचा आहे. हा धागा बांधताना शक्यतो पाच किंवा सात पदरांमध्ये बांधून घ्यावा. मी इथे पाच पदरांमध्ये हा धागा बांधून घेतलेला आहे. त्यानंतर जी काही वावरी आहे त्या वावरीमध्ये आपल्याला पाच किंवा सात प्रकारचं धान्य पेरून घ्यायचं असतं. तर या ठिकाणी मी फक्त गहू होते तेच घालून घेतलेले आहे. तुम्ही बघा, बाजारामध्ये पुडी मिळते घटस्थापनेची, त्यामध्ये सगळे प्रकारचे धान्य असतात किंवा तुम्ही घरामधूनच गहू, हरभरे, जवस या पद्धतीने मका किंवा अजून काही धान्य असतात ते तुम्ही सगळे पेरून घेऊ शकता. तर या ठिकाणी मी छान असं गहू पेरून घेतले, पुन्हा थोडीशी त्यावरती वावरी घालून घेतली आणि पुन्हा वरती थोडेसे हलक्या हाताने गहू घालून घेतलेले आहेत, म्हणजे आपलं धान छान एकसारखं उगून येईल. तर या ठिकाणी धान्य पेरताना बघा, तुम्ही पेरण्याच्या आधी हे धान्य जे आहे ते हळदीच्या पाण्याने किंवा हळदीचा थोडासा शिंपडा मारून यामध्ये तुम्हाला गोमूत्राचा सुद्धा शिंपडा मारून घ्यायचा आहे. यामुळे काय होतं जे धान्य आहे ते कुजत नाही किंवा सडलं जात नाही. आजही जे शेतकरी आहेत ते शेतामध्ये धान्य पेरताना हा प्रयोग नक्की करतात, त्यामुळेच ते धान्य छान असं एकसारखं उगवलं जातं, ते किडलं जात नाही किंवा त्याला बुरशी लागली जात नाही. त्यामुळे तुम्ही सुद्धा थोडंसं गोमूत्र आणि हळदीचा शिंपडा मारून ते धान्य छान चोळून घ्या आणि थोडंसं सुकवून पुन्हा मग आपल्याला ते पेरून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने पेरलं तर तुमचं धान्य एकसारखं खूप सुंदर असं हिरवंगार उगवेल, पिवळं पडणार नाही, त्याचबरोबर याला बुरशीसुद्धा येणार नाही. तर अशा पद्धतीने छानसं धान्य पेरून घेतलं आणि जी काही वावरी धान्य आहे यावरती थोडंसं पाण्याचा शिंपडा टाकून घेतलेला आहे. तर इथे जी मी वावरी वापरलेली आहे ती खूप ओली आहे, कारण मी हा घटस्थापनेचा व्हिडिओ करताना त्यावेळी आमच्याकडे खूप पाऊस होता, तसंही व्हिडिओ शेअर करायला दोन दिवस लेट झालेले आहेत, तर त्यामुळेच ही वावरी ओली आहे. शक्यतो घटस्थापनेसाठी वावरी अगदी वाळलेली भुसभुशीत असावी आणि ती चांगल्या शेतातील असावी. शेतातून आणल्यानंतर त्यामधील मोठमोठी खडे जी असतील ते काढून घ्यावे. तर आता जो घट आहे या घटाला आपल्याला नऊ कुंकवाचे गंध लावून घ्यायचेत आणि त्यामध्येच नऊ हळदीचे गंध लावून घ्यायचेत, कारण आपण देवीच्या नऊ रूपांची पूजा करतो म्हणून देवीचे नऊही रूपांची या घटामध्ये आपल्याला स्थापना करायची आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा आवर्जून असे नऊ गंध लावून घ्या. तर आपला घट तयार झालेला आहे, तो मी आता जिथे घटस्थापना करणार आहे त्या ठिकाणी उचलवून ठेवलेला आहे. म्हणजेच माझी ही एक निश्चित जागा आहे, याला मी एक वरती खिळा मारून घेतलेला आहे भिंतीला आणि तिथेच मग मला माळा वगैरे घालता येतात. आणि घटाच्या शेजारीच अखंड दिवा असतो, म्हणजेच काय होतं, दिव्याच्या प्रकाशाने त्याला ऊब मिळाल्यानेच जे काही आपलं धान्य आहे ते छान असं उगवलं जातं. त्यामुळे अखंड दिवासुद्धा मी तिथे समोर लावून घेतलेला आहे. ज्यांना अखंड दिवा आणि घटस्थापना करायची आहे त्यांच्यासाठी सुद्धा ही पूजा तुम्ही बघून अशा पद्धतीने करू शकता. तर आता सगळ्यात आधी आपल्याला गणपती बाप्पांची स्था पूजा करायची आहे. त्यासाठी मी दोन विड्याच्या जोडपानांवरती म्हणजे दोन पानांचं एक असं जोडपाने तीन ठेवून घेतलेली आहेत आणि एका जोडपानावरती गणपती बाप्पांची मूर्ती ठेवलेली आहे आणि दुसऱ्यावरती खंडोबा महाराजांचा जो टाक आहे तो आणि आई कुलदेवीचा टाक. तर माझे तुळजाभवानी आणि खंडोबा महाराज हे कुलस्वामी आहेत. तर बघा, दोन विड्याच्या पानांवरतीच देव ठेवायचे आहे. देव ठेवताना मांडणी तुम्ही बघू शकता. आपल्या उजव्या हाताला आधी गणपती बाप्पांची स्थापना करायची, त्यानंतर जे खंडोबा महाराज किंवा तुमचे ज्योतिबा महाराज असतील ते ठेवायचे आणि नंतर घटाच्या साईडने येईल या पद्धतीने देवीचा टाक ठेवायचा. टाक ठेवताना माझ्याकडे स्टँड होते, एरवी आपल्याला स्टँडवरती टाक ठेवायचे असतात, पण घटस्थापनेमध्ये कुलदेवांचे टाक जे असतात ते झोपवायचे असतात. तर इथे बघा मी असे झोपून ठेवलेले आहेत. आधी गणपती बाप्पांची हळदी कुंकू चंदन अक्षदा वाहून लाल फूल ठेवलं, पूजा केली आणि लगेच मी गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवलेला आहे, तो तुम्ही नंतर ठेवला तरी चालेल. आता खंडोबा महाराजांना हळदीचा भंडारा वाहून घेतला आणि आई कुलदेवीला हळदी कुंकू वाहून घेतलं आणि फूल ठेवलं, अक्षदा ही चरणांवरती वाहून घेतल्या. अशा पद्धतीने देवांच्या टाकांची सुद्धा इथे विधिवत पूजा केलेली आहे.
आता घटाला मी आधीसुद्धा पाणी वगैरे घातल्यानंतर हळदी कुंकू वाहून घेतलं होतं, पण पुन्हा आपल्याला घटस्थापना ज्या ठिकाणी केलेली आहे तिथे आता हळदी कुंकू घटामध्ये टाकून घ्यायचं. अक्षदा, सुपारी, नाणं, फूल एक घालून घ्यायचं. दुर्वा असेल तर तीसुद्धा तुम्ही घालून घ्या. यावरती पाच विड्याची पाने लावून घ्यायची आहेत. आता माझ्याकडील जी पाने होती ती मी घटस्थापनेसाठी काही वापरली आणि राहिलेली थोडीशी खराब होते तर मग ते मी ठेवलेले नाही आहेत. आणि आंब्याचे डहाळीसुद्धा जवळ नसल्यामुळे मी कुठलंच पान वापरलं नाही. जे आहेत पाच किंवा सात ते माळ घालण्यासाठी ठेवलेले आहेत, पण आपल्याला घटस्थापने दिवशी इथे आवर्जून पाच पाने ठेवायची आहेत. बऱ्याच भागात यामध्ये नारळ ठेवला जातो, पण तुमच्याकडे पद्धत असेल तुम्ही ठेवू शकता, पण घटावरती नारळ नसतो तर तो मंगल कलश स्थापन करायचा असतो सेपरेट. देवीला आपल्याला विडा ठेवायचा आहे, तर या ठिकाणी सुद्धा जोडपानावरती आपल्याला विडा ठेवायचा आहे. तुम्ही बघू शकता इथे मी खोबरं आणि त्यामध्येच खारी सुपारी, हळकुंड, थोड्याशा अक्षदा ठेवलेल्या आहेत, एक नाणं ठेवलेलं आहे, देवीला लाल फूल ठेवलेलं आहे. जर तुमच्याकडे देवीचा फोटो असेल तो सुद्धा तुम्ही घटासमोर मांडू शकता. तर घटाला हळदी कुंकू वाहताना, घटाची पूजा करताना तुम्ही या ठिकाणी सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते हा मंत्र म्हणू शकता किंवा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे किंवा अगदी सोप्या पद्धतीमध्ये देवीला प्रार्थना करून म्हणू शकता की हे देवी कुलदेवी, मी तुझा घट बसवत आहे, तुझी नऊ दिवस माझ्याकडून मी मनोभावे सेवा करण्याचा प्रयत्न करेल, तू तो करून घे आणि माझ्या या सेवेचं फळ माझ्या मुलाबाळांना मला सुखी समाधानी आयुष्य दे. जे तुम्हाला म्हणायचं आहे ते तुम्ही इथे घटस्थापना करताना ती प्रार्थना करू शकता. आता यानंतर इथे आपल्याला पाच किंवा सात किंवा नऊ पानांची माळ घालायची. पहिल्या दिवशी शक्यतो नऊच पानांची माळ घालावी. तर इथे बघा मी नागवेलीच्या पानांची माळ घालून घेतलेली आहे आणि या घटाला सुद्धा आपल्याला पाच पाने ही ठेवायची असतात. मी तुम्हाला आधी सांगितलेलं आहे, माझ्याकडे खराब पाने राहिल्यामुळे मी ती ठेवली नाहीत. तर अशा पद्धतीने घटस्थापना झाली आणि घटाची माळ तयार करताना आपल्याला फक्त दोऱ्याची गाठ तयार करून त्यामध्ये पानाचं देठ घालायचं असतं. तर नऊ दिवस तुम्ही नऊ माळी घालाव्या, तर त्या कुठल्या घालाव्या मी तुम्हाला व्हिडिओ शेअर केलेला आहे. आणि शक्यतो तुमच्या आसपास जी झाडे असतील याच्या घातल्या तरी चालतात. त्याचबरोबर देवीला संपूर्ण पूजा झाल्यानंतर आपल्याला पहिल्या दिवशी दूध साखर किंवा जो नैवेद्य दिलेला आहे तो ठेवायचा आहे. आणि दररोज तुम्हाला हा एक उपाय करायचा आहे. एका ग्लासामध्ये पाणी ठेवून त्यामध्ये एक लिंबू ठेवायचा आहे. लिंबू पाणी हे देवीला खूप प्रिय आहे. दररोज या पद्धतीने तुम्ही सकाळी लिंबू पाणी ठेवून द्या. त्याचबरोबर तुमच्याकडे फोटो असेल तर लिंबाची एक दिवशी तरी तुम्ही माळ घाला. आता सुईमध्ये धागा ओवूनच आपल्याला सुईनेच लिंबाची माळ तयार करावी लागते, पण शक्यतो ज्यांना नऊ दिवसाचा उपवास आहे त्यांनी अशी माळ तयार करू नये. सुई दोरा याचा वापर उपवास धरणाऱ्यांनी करू नये किंवा माळ तयार करताना आपल्याला करायचा नसतो. मग घरात इतर व्यक्तींकडून तुम्ही असा लिंबाचा हार तयार करून घेऊ शकता, तो देवीला अर्पण करा, देवीला तो ख-, खूप प्रिय आहे.
तर अशा पद्धतीने साधी सोपी घटस्थापना कशी करावी. अखंड दिवा घट बसवण्याआधी लावला होता. तुम्ही बघू शकता दिव्यामध्ये खूप सुंदर असं फूल तयार झालेलं आहे. म्हणजेच आपली देवीला जी सेवा आहे ती आवडली असेल, देवी प्रसन्न असेल तर असे वेगवेगळे आकार आपल्या दिव्यामध्ये तयार होतात. आणि इथे बघू शकता तुम्ही सुंदर अशी सगळी पूजा मांडणी तुम्हाला दाखवते. तर भक्त हो, घटस्थापना करण्याची इथे योग्य साधी सोपी पद्धत तुम्हाला सांगितलेली आहे. त्याचबरोबर नऊ दिवसामध्ये तुम्ही देव देवी दुर्गेची म्हणजे दुर्गा सप्तशती हे पारायण करू शकता. त्याचबरोबर सिद्ध कुंजिका स्तोत्राचे सुद्धा तुम्ही पठण करू शकता. ते कसे करावे हे मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. आजची सेवा स्वामी आई चरणी आणि कुलस्वामिनी चरणी अर्पण करूया. श्री स्वामी समर्थ. श्री कुलदेवताय नमः.